नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सीबीएसई या शाळेची जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूयात. Saint Mary's High School C B S E, application number one one three zero eight five three, दे देवलगाव राजा रोड, जालना. फोन नंबर दिलेला आहे, ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. रिक्वायर्ड टीचर्स, शिक्षक पाहिजेत. Saint Mary's High School C B S E Jalna requires teachers for the new academic year two thousand twenty four two thousand twenty five. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजेच नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी शिक्षक पाहिजेत. कुठे? Saint Mary's High School C B S E या शाळेमध्ये शिक्षक पाहिजे. Interested and qualified candidates should submit the biodata along with the application in the school office between nine thirty A M to twelve P M on all working days. सर्व वर्किंग डेजमध्ये शाळेच्या ऑफिस या वेळामध्ये साडेनऊ ते बारा या वेळेमध्ये इच्छुक आणि पात्रधारक उमेदवारांनी आपला बायोडाटा त्याचसोबत अप्लिकेशन सबमिट करायचे आहे. Or send via email by twenty fifth March two thousand twenty four. किंवा ईमेलद्वारेसुद्धा बायोडाटा आणि अप्लिकेशन सेंड करू शकता पंचवीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत. Fluency in English is a must for all. सर्व उमेदवारांसाठी सूचना आहे, इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी आवश्यक आहे. त्यानंतर खाली पहा, सिरियल नंबर, अनुक्रमांक, सब्जेक्ट रिक्वायर्ड विषय दिलेला आहे आणि क्लास, वर्ग. सिरियल नंबर एक, सब्जेक्ट रिक्वायर्ड इंग्लिश, इंग्लिश विषयाची जागा आहे. वर्ग आहे वन टू फाईव्ह, पहिली ते पाचवी. सिरियल नंबर टू, विषय आहे मॅथ्स, वर्ग आहे पहिली ते पाचवी. सिरियल नंबर तीन, विषय आहे डॅन्स, क्लास आहे पहिली ते आठवी म्हणजे one to eight. Serial number four, विषय आहे कम्प्युटर, क्लास आहे वन टू एट. ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.